प्रसिद्ध जनावर बाजार म्हणून लोणी बाजारमध्ये आलेलो आहे. पाहू शकतात, लाईव्ह बाजार आहे. हा बाजार दोन दिवस भरत असतो, सोमवार आणि मंगळवार. महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला कोणतीही गाय घेतल्यानंतर त्या गाईचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर लोणी बाजारमध्ये यावं लागेल. लोणी बाजारमध्ये आल्यानंतर आपल्याला दहा लिटर, पंधरा लिटर, वीस लिटर, पंचवीस लिटर, पस्तीस लिटर अशा दूध देणाऱ्या गाय मिळत मिळतील आपल्याकडं. या ठिकाणी पाहू शकता, या दूध देणाऱ्या ही ही गाय पंचवीस लिटर दूध देऊ शकते. आता गेली अजून हिला चार दिवस टाइम आहे. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे जास्त दूध देणाऱ्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला फक्त लोणी बाजारमध्ये यावं लागेल. लोणी बाजारमध्ये आल्यानंतर आपल्याला आमच्याशी संपर्क केल्यानंतर त्या गाईचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. तुम्हाला जास्त दूध देणाऱ्या गाय घ्यायच्या ठरल्या तर पाहू शकतात, आठ आठ दिवस, दहा दहा दिवस बाकी या गायांना. आता सध्या चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय आहे. टोटल गाय आमच्याकडून घेतल्यानंतर तुम्हाला वीस प्लसच्याच गाय भेटतील आपल्याकडे. आता गायाची किंमत आल्यानंतर, तुम्ही आल्यानंतर इथं समोर समोर कळ कळते का फोनवर विचारल्यानंतर ते गायची आमच्याकडे असते किंवा काही इकायला राहते, त्याच्यामुळे ते गायची किंमत आपल्याला समोर समोर असल्याशिवाय किंमत सांगता येत नाही आम्हाला. पाहू शकतात, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपण लोणी बाजारमध्ये यावा, आमच्याशी संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस बहात्तर झिरो नऊ पंच्याऐंशी. आता ताजी येलेली गाई आहे, याचं साधारण वीस प्लस दूध आहे, ताजी येलेली आहे. आपल्याला कोणाला घ्यायचं ठरलं तर संपर्क करा. लोणी बाजार हा दोन दिवस भरत असतो, मंगळवार आणि बुधवार. हा बाजार महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार, नंबर टॉपचा बाजार आहे. या बाजारामध्ये आल्यानंतर सर्व क्वालिटीच्या गाया भेटतील आपल्याला या ठिकाणी. हा? या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक क्वालिटीचे आम्ही आम्ही या या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक गोष्टीचं कोणतीही गाई घेतल्यानंतर गाईचं सड सडमुख अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. पाहू शकतात, बेस्ट क्वालिटीच्या, चांगल्या क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून दि दिल्या जाईल. पाहू शकतात, येलेल्या गाय, ताज्या जनलेल्या गाया घ्यायच्या असल्या तर संपर्क करा, कारण ताज्या गाया भरपूर आहे आपल्याकडे आता सध्या शिल्लक. या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक गायच्या सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारली. धन्यवाद.